नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी कृषी मित्र सचिन भारती, Phyto Hormones Bio Science या युट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत. मी आज श्री रवींद्र सीताराम आव्हाड, धुळवड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक यांच्या प्लॉटमध्ये आहे. यांच्या प्लॉटला 2 दिवसापूर्वी आपल्या Phyto Hormones कंपनीचं N-Oxy Plus हे प्रोडक्ट त्यांना फवारणीसाठी दिलं होतं. फवारणी अगोदरचा प्लॉट आणि फवारणी नंतर 2 दिवसामध्ये त्यांना काही बदल जाणवला का, आपण प्रत्यक्ष त्यांच्याकडून ऐकू. नमस्ते, तुमचं नाव सांगा.
नमस्कार, माझं नाव रवींद्र सीताराम आव्हाड, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक.
तुम्ही 2 दिवसापूर्वी आपल्या Phyto Hormones कंपनीचं या पिकासाठी N-Oxy Plus product वापरलं.
बरोबर.
तर हे प्रोडक्ट वापरण्यामागचा उद्देश काय आणि वापरल्यानंतर तुम्हाला काय फरक जाणवला, माझ्या शेतकरी मित्रांना कळू द्या.
2 दिवसापूर्वी हा प्लॉटमध्ये ना उंची कमी होती, शेंडा पिवळसर होता आणि झाडामध्ये ग्रोथ दिसत नव्हती. तर 2 दिवसापूर्वी सरांनी हे प्रोडक्ट मला मारण्यासाठी दिलं होतं. 2 दिवस प्रोडक्ट मारून झाल्यानंतर आज प्रत्यक्ष आपल्या समोरच या प्रोडक्टची आज ग्रोथ बघा. पानांची रुंदी, शेंडा पिवळा होता तो कमी झालेला आहे आणि फुटवा पण खूप छान आलेला आहे.
हे बघा शेतकरी मित्रांनो, आपण त्यांना ज्या कारणासाठी हे प्रोडक्ट दिलं होतं, यांचा प्लॉटचा शेंडा पिवळा निघत होता, पाऊस झाला. आज तारीख आहे 14/5/2025 आणि आज त्यांना ज्यावेळेस मी प्लॉटवर आलो 2 दिवसापूर्वी, म्हणजे त्यांना 12 तारखेला आपण प्रोडक्ट फवारणीसाठी दिलं, 12/5/2025.
बरोबर. 25.
तर आज बघू शकता तुम्ही फुटव्याची संख्या तर वाढली, जो पिवळसरपणा आलेला तो कमी झाला आणि सगळ्यात महत्वाचं जे झाडासाठी पानांची रुंदी पाहिजे आणि काळोखी पाहिजे ती वाढलेली आहे आणि झाड एकदम चांगलं डेव्हलप झालंय.
ती खूप छान आलेली.
तुम्ही समाधानी आहात का?
खूप समाधानी.
तर माझ्या शेतकरी मित्रांना काय सल्ला देऊ शकता?
सरांनी सांगितल्याप्रमाणे हे प्रोडक्ट प्रत्येक शेतकऱ्यांनी वापरलंच पाहिजे.
तर मी सगळ्या शेतकऱ्यांना विनंती करेल की Phyto Hormones कंपनीचे जे काही प्रोडक्ट असेल, फायटोग्रो 76 असेल, फायटोजल असेल, N-Oxy Plus असेल, फायटोबूस्ट एक नवीन प्रोडक्ट आपण लॉन्च करतो ते असेल किंवा सुपर ऍक्टिव्ह असेल, हे सगळे प्रोडक्ट तुम्ही तुमच्या कोणत्याही पिकावर वापरावे आणि त्याचे रिझल्ट स्वतः बघावे. धन्यवाद.